थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा करणार आहोत, कारण हे सरकार शेतकऱ्याच्या
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विहिरीत बाज टाकून आमरण उपोषण शेतकऱ्यांची सुरू आहे. लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तसेच शेतीमालाला योग्य भाव देण्याची देखील मागणी आहे. महत्त्वाचे अपडेट, 60 वर्षे पूर्ण केलेल्या कामगारांना 12,000 रुपये निवृत्ती वेतन देणार. होय शेतकरी मित्रांनो, 60 वर्षे पूर्ण केलेल्या कामगारांना आता 12,000 रुपये निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे. ही एक खुशखबर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, पैसे वाटपास झाली सुरुवात. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा वितरण सुरू झालेले आहे व नमो शेतकरी योजनेचा GR आलेला असून तो देखील निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केला जाणार आहे. तसेच आता एकंदरीत जर विचार केला तर पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली असून बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देखील येत चाललेले आहेत. मात्र काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजून पैसे आलेले नसतील तर शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. आता 2 ते 3 दिवसाच्या आत तुमच्या देखील बँक खात्यात पीक विम्याचे पैसे येतील. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्याची नावे व्हिडिओच्या पुढे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जिल्हा कमेंटमध्ये सांगा. उद्धव ठाकरेंची सरकारवर शेतकरी कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजनेवरून जोरदार टीका. सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपले पण शेतकरी, लाडकी बहीण, सामान्यांना या अधिवेशनातून काय मिळालं असा सवाल जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. 1 रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्र्यांची घोषणा. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा तर मिळणार ते तर पाहायलाच मिळाले असेल. आता एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार का हा प्रश्न देखील उपस्थित. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. आता भोगवटीदार वर्ग 2 जमिनीवर देखील शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय. आधार लिंक नसल्याने योजने निराधार, सद्यस्थितीला प्रशासनाचे दुर्लक्ष, लाभ घेण्यापासून 26,000 नागरिक वंचित. लवकरात लवकर DBT मार्फत लाभ द्यावा अशी मागणी. महत्त्वाचे असे अपडेट आहेत. 10,000 रुपयांचाच एक मिळतोय आंबा. नांदेडच्या UPSC करणाऱ्या तरुणाने फुलवली आंब्याची बाग. कृषी निविष्ठांवरील GST रद्द होणार, सर्वात मोठा निर्णय. अर्थमंत्री सीतारामन यांनी हा संकेत दिलेला आहे. ही एक खुशखबर म्हणावं लागेल. मोठी बातमी, जिल्ह्यातील 1,15,000 मेट्रिक टन खतांचा साठा, खरीप हंगामासाठी आत्ताच खरेदी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना आली खुशखबर, मॅग्नेट प्रकल्पासाठी 104 कोटी रुपयांच्या निधी वितरणाला अखेर मान्यता मिळाली. शेतकऱ्यांना पुढे दिलासा.
महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकरी मित्रांसाठी इतरांसाठी देखील 82,654 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. EKYC केले नाही तर असे होऊ शकते. 2 दिवस बाकी राहिलेले आहेत, EKYC नक्की करून घ्या. महत्त्वाचा निर्णय आहे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्याचे ठरवलेले असून आता नमो शेतकरी योजनेसाठी निधी जाहीर केलेला आहे. आता किती रुपयांचा निधी कोणत्या जिल्ह्यात लवकर मिळणार आहे ती अपडेट देखील पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पुढे नमो शेतकरी योजनेचे अपडेट आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे अतिवृष्टीने नुकसान झालेल्या 42,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 5,568 कोटींची मदत ही आता देण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहेत. महत्त्वाची अशी बातमी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ती माल तर मिळतच आहे, त्यातले त्यात भरघोस उत्पन्न, कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे इनोवेज 108 ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास या व्हरायटीवरती पाहायला मिळत आहे. हरभरा खरेदी 1 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या नोंदणीला आजपासून सुरुवात. राज्यामध्ये हरभरा खरेदी ही 1 एप्रिलपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांची आता नोंदणीला सुरुवात देखील पाहायला मिळणार असून हरभरा खरेदी आता सुरू होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमच्या आसपास काय दर आहेत हरभऱ्याचे नक्कीच कळवा. मोठी बातमी आहे, देशात कापूस उत्पादनामध्ये 60 लाख गाठींची तूट. डॉक्टर YG प्रसाद सुधारित बियाण्यांसह व्यापक उपायांची गरज. सद्यस्थितीला कापसाचे दर देखील वाढत चालले आहेत. आता भोगवाटदार वर्ग 2 जमिनीवर तारण कर्ज मिळणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता कर्ज तुम्हाला देखील मिळणार असून यामध्ये महसूल विभाग व शासन निर्णय जारी झालेला असून आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला लाभ मिळणार आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा अहिल्यादेवी नगर आहे. या जिल्ह्यात देखील चांगला लाभ. महत्त्वाची बातमी, नमो हप्त्यासाठी GR आला. जेवढी रक्कम लागणार तेवढी रक्कम सरकारपर्यंत आता जमा झालेली असून आता वाटपाचे आदेश बाकी आहेत. एकंदरीत जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमोचा हप्ता हा लवकरच देण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, 2 किंवा 4 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नाही तर 3000 रुपये जमा होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. GRमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम ही जाहीर केली असून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगितली आहेत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरीचे पैसे येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय.
मोठी बातमी आहे, पुणे या बाजार समितीमध्ये हरभऱ्याचा दर हा 8500 रुपयांपर्यंत आहे. कमीत कमी दर 7300 रुपये आहेत. तसेच सरासरी दर या ठिकाणी 7900 रुपयांपर्यंत आहेत. आवकेचा विचार केला तर पुणे या बाजार समितीमध्ये 42 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. दरामध्ये आता काहीशी सुधारणा झाल्याने दिलासा. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, सिंचन विहिरीच्या कामांना मिळेना गती. 29,052 पैकी 11,500 गाव जे आहे ते आता कामांना गती मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकरी नेते राकेश टिकैत यांची पंजाब सरकारवर जोरदार टीका. विरोधकांचं काम घरात बसून राहणं नाही असं पंजाब सरकारवर त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज व उद्या मोठ्या प्रमाणात रक्कम जमा होणार. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पीक विम्याची रक्कम आता मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ती रक्कम देखील आता जमा होणे सुरू झालेले आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता काहींना 9,000, काहींना 10,000 तर काहींना 6,000 रुपये अशी रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्ग आता सुखावला आहे. नाफेडच्या तूर नोंदणीस 15 दिवसांची मुदतवाढ, शासकीय खरेदीला तुलनेत प्रतिसाद कमीच. एकंदरीत विचार केला तर तुरीचा हमी दर 7550 रुपये तर बाजारभाव हा किमान 5500 रुपये, कमाल 7695 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. अद्याप देखील दरामध्ये चांगली सुधारणा झाली नाही असं चित्र तुरीच्या दराबाबत पाहायला मिळतंय. मोठी बातमी, शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळणार. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. हो, ही टीव्हीवरती देखील बातमी आलेलीनुसार साम टीव्हीने दिलेल्या न्यूजनुसार यामध्ये शेतकऱ्यांना आता 6000 रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तशातच विचार केला तर आता 50,000 कोटींपेक्षा अधिकचा निधी हा शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे हे आता बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर मराठवाडा असेल, तसेच पुणे विभाग असेल, अमरावती विभाग असेल, नाशिक विभाग असेल, या सर्व विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात अगोदर नमो शेतकरी योजनेची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे हे आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार. महत्त्वाची बातमी, 6652 शेतकऱ्यांचे आधार सीडिंग अपूर्ण, नमो सन्मानला मुकणार शेतकरी. आगामी हप्त्यापूर्वी बँका आणि आधार खाते अपडेट करणे देखील आवश्यक आहे. अशातच विचार जर केला तर आता 6652 शेतकऱ्यांचे आधार सीडिंग अपूर्ण असल्यामुळे नमो शेतकरी सन्मानला मुकणार आहेत. लवकरात लवकर eKYC करा, अन्यथा नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार नाहीत. eKYC देखील करणे गरजेचे राहील, जेणेकरून लाभ मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, पिकाची नोंदणी करून हमी भावाने खरेदी होईना. सध्या स्थितीला 850 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी, मुदतवाढीनंतरही हाती निराशा. एकंदरीत जर विचार केला तर दर तर कमी मिळतोय, मात्र शासकीय खरेदी तरी व्हावी अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, राज्यातील 88 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3000 रुपये होणार जमा. होय शेतकरी मित्रांनो, आता 10 लाख नव्हे, 20 लाख नव्हे, तर तब्बल 88 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार असून 88 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये हे वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, सिंधुदुर्ग, गडचिरोली, भंडारा तसेच अमरावती अशा बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे सर्वात अगोदर वर्ग केले जाणार आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तसेच आता नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होणार. महत्त्वाची बातमी, पीक विम्यासाठी नवी योजना आणणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानसभेमध्ये घोषणा. पीक विम्यासाठी आता नवीन योजना आणणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री स्वतः यांनी माहिती दिलेली आहे. मोठा बदल होण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 7727 लाभार्थ्यांना 51 कोटी रुपयांचे अनुदान. होय, आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकंदरीत विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान देण्यात येणार आहे. यामुळे चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. छोटी मोठी रक्कम नसून 51 कोटी रुपये. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विहिरीत बाज टाकून आमरण उपोषण. होय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असे पाऊल शेतकरी उचलतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुमचे काय मत आहे ते देखील आम्हाला नक्कीच कळवा. सध्या स्थितीला कर्जमाफीसाठी उपोषण सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर बँकेने घेतला तो मोठा निर्णय. अहिल्यादेवीनगर जिल्हा बँकेचे शेतकरी हिताचा निर्णय पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता अहिल्यादेवी नगर या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. म्हणजे आता अखेर बँकेने मोठा निर्णय घेतलेला असून आता शेतकऱ्यांना चांगली खुशखबर. सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची पाहिली, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसाठी निधी किती मिळणार, किती रुपये वाटपास मंजुरी, कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे येणार, सर्व काही बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालीच असेल. तर अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या सर्वात अगोदर या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहोत.